Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी नवीन प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. त्या नवीन प्रभाग रचनेनुसार प्रभाग क्रमांक सव्वीस याप्रमाणे. प्रभाग क्रमांक सव्वीसची लोकसंख्या आहे एकूण तीस हजार आठशे नऊ, अनुसूचित जाती चार हजार पाचशे सदुसष्ट, अनुसूचित जमाती पंधराशे बारा. यामध्ये Kalyannagar, Kumthe Gaothan, S R P camp, Sharda society, Dnyaneshwar Nagar, Bombay park, Krishna colony, Rohini Nagar, Swami Vivekanand Nagar, S R P camp, Soregaon येथील गजानन मंदिर, कुमठे गावठाण व परिसर. उत्तर विजापूर रोडवरील नटराज गिफ्ट पश्चिम कोपऱ्यापासून पूर्वेकडे मुख्य रस्त्याने गॅलेक्सी अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया मारुती मंगल कार्यालय, तेथून उत्तरेकडे मुख्य रस्त्याने जुना इंडियन मॉडेल स्कूलच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे मुख्य रस्त्याने पूर्वेकडे कृष्णा हाईट्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, उत्तरेकडे सोलापूर पाण्याच्या टाकीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तिथून पुढे मुख्य रस्त्याने ईशान्येकडे ब्रॉडगेज रेल्वे पुलापर्यंत आसरा रेल्वे पूल. पूर्व आसरा ब्रॉडगेज रेल्वे पुलापासून आग्नेयकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने शहर हद्दीपर्यंत, तिथून पुढे दक्षिणेकडे शहर हद्दीने कुमठे सन पंच्याऐंशीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, दक्षिण कुमठे सन पंच्याऐंशीच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून म्हणजेच शहर हद्दीपासून पश्चिमेकडे शहर हद्दीने सुरेगाव जलशुद्धीकरण केंद्राच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारशे पासष्ट पर्यंत. पश्चिम सरेगाव जलशुद्धीकरण केंद्राच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारशे पासष्ट पासून उत्तरेकडे राष्ट्रीय महामार्गाने विजापूर रोडवरील नटराज गिफ्ट सेंटरच्या पश्चिम कोपऱ्यापर्यंत हा परिसर येतो.